नमस्कार, Adarsh polkhol मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज आपण ज्ञानराधाविषयी बोलणार आहोत. ज्ञानराधाची काल बैठक संपन्न झालेली आहे. शिष्टमंडळाशी त्यांची चर्चा झालेली आहे. त्याचबरोबर सुरेश कुटे यांनी देखील मार्गदर्शन केलं होतं. या बैठकीमध्ये नेमकं सुरेश कुटे यांनी काय मार्गदर्शन केलं की जो येणारा फंड आहे तो जवळपास 2000 कोटीचा फंड आहे असं त्यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर RTGS मार्फत ज्या पद्धतीने हे पेमेंट जाणार आहे ते RTGS पद्धतीने जाणार आहे, परंतु RTGSची सुद्धा लिमिट असल्याचे देखील त्यांनी यावेळी ठासून सांगितलं आहे. नेमकं RTGSची लिमिट 50 लाख रुपये आहे आणि 50 लाख रुपये जर RTGSची लिमिट असेल तर रोज किती ठेवीदारांना याचा परतावा किंवा त्यांचे अडकलेले पैसे या ज्ञानराधामधून मिळतील हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. नेमकं सुरेश कुटे याविषयी काय बोललेत पाहूया सविस्तर.
तर हा एक विषय त्याच्यामध्ये आलेला आहे. तर 2000 कोटी रुपये हे the Kute ग्रुपचे आहेत. आमची इच्छा आहे की आम्ही सगळेच द्यावं, पण त्याच्यामधला एक 25%चा ब्लॉक हा रिझर्व्ह फंड म्हणून राहील. जर आपण 2000 कोटी असेल तर 500 कोटी रुपये रिझर्व्ह फंड राहील, 1500 कोटी रुपये ज्ञानराधाला वाटप करण्यात येतील. 500 कोटी रुपये रिझर्व्ह ह्याच्यासाठी राहील की पुढचे जे फंड्स येणार आहेत ते फंड्स येऊपर्यंत हे 500 कोटी रुपये रिझर्व्ह राहतील. आणि 1500 कोटीमध्ये पण माझं शिष्टमंडळाला तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही टप्पे असे पाडा की कंटिन्युएशनमध्ये ब्रँच चालली पाहिजे आणि कंटिन्युएशनमध्ये सगळ्या कॅटेगरीच्या प्रत्येकाला पैसे मिळाले पाहिजे. तुम्ही म्हणता 50 लाख, पण तुम्ही म्हणता 10 दिवसात, 10 दिवसात पैसे देणं होणार नाहीये, हे शक्य नाही. तुम्ही लॉजिकली विचार करा, कारण RTGSद्वारे पैसे द्यायचे. तर ह्याच्या टेक्निकली अडचणी येतात, खूप दिवस झालं ब्रँचेस बंद आहेत, खूप आणखीन अडचणी येतात, टीम आणखीन काही कमी आहे, काही यायची आहे, काय आणखीन अडचण होऊ शकतात, एका दोन दिवस डिले होऊ शकतो, कुठेतरी काहीतरी घटना घडू शकते, कुठेतरी काहीतरी कोणाची अर्जन्सी येऊ शकते, कुठेतरी काहीतरी होणार आहे, पण ते आपल्याला सगळं सहन करून चालायचं. तर त्याचाही तुम्ही सगळ्यांनी विचार करून तेवढा एक टाइम लाईन त्यामध्ये बसवा. कमाई हीच आहे, एवढं घडूनही तुम्ही थांबलात, आमच्यावर विश्वास दाखवला, म्हणजे आम्ही म्हणतो आमची कमाईच ही आहे, बाकी काहीच नाही. म्हणून आम्ही म्हणतो की ह्या कमाईला थोडं मोल द्या, व्हायबल होऊ नका. फॉरेन रिमिटन्स आहेत, पैसे आलेले आहेत, मनात निगेटिव्ह येऊ देऊ नका. ज्या दिवशी निगेटिव्ह येईन तुम्ही शिष्टमंडळाला सांगा आणि परत मला समोर बोला, मी येतो. आणि मी आजही या डायसवर तुम्हाला सांगतो, मी दर 5 दिवसाला, दर हप्त्याला शिष्टमंडळासमोर यायला तयार आहे मिटिंगला, त्याच्याबद्दल माझं काही दुमत नाही. जोपर्यंत सगळ्याचे पैसे जात नाहीत तोपर्यंत मी शिष्टमंडळासमोर यायला तयार, त्याच्याबद्दल काही अडचण येत नाही. शेवटच्या 1 रुपया जाऊस तर मी शिष्टमंडळासमोर यायला तयार.
म्हणजे याच्याबद्दलही मनात शंका आणू नका, कुठली कुठली शंका आणू नका. फक्त वेळ देत चला आम्हाला. आम्ही तुमच्याकडे वेळच मागवतोय की जेणेकरून हे काम पुढे चलत राहावेत, कुठं अडचणीमध्ये येऊ नाहीत. कुठंतरी आपण ऑनलाईन मेल करतो, साहेब हे बरोबर आहे, तुम्हाला अधिकार आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण त्याचं इम्प्लिकेशन कुठंतरी त्या कामावर पडतंय आणि ते काम डिले होतंय, एवढाच त्याच्या मागचा विषय आहे, दुसरा विषय काहीच नाही. पैसे ज्ञानराधामध्ये येणार आहेत, ऑथॉरिटी ज्ञानराधाला खर्चायची आहे, ती ऑथॉरिटी शिष्टमंडळाला दिली, त्यांनी 50 लाखाचं लिमिट टाकलेलं आहे. 50 लाखाचं आमची टीम काढल की 50 लाखाला आपल्याला किती दिवस, 50 लाखापर्यंत जर पेमेंट नील करायचं असेल डिपॉझिटरचं तर किती फंड लागतील, पर डेच्या हिशोबाने आपल्याला किती दिवसात हे फंड जातील, याचं एक कॅल्क्युलेशन मांडू आपण आणि त्या कॅल्क्युलेशन प्रमाणे आपण त्याच्यावर परत त्यांना एक डिटेल सांगू तुम्हाला की जेणेकरून त्या डिटेलवर परत काम करता येईल. कारण ते आपल्याकडं जे रेशो आहे तर त्या रेशो पद्धतीने आपल्याला बघावं लागेल आणि त्या रेशोच्या पद्धतीने आपल्याला चालावं लागेल. हे इथपर्यंत अशा अशा पद्धतीने आहे. आणखीन काय असेल तर सांगा.
आपण पाहिलं की सुरेश कुटे यांनी यावेळी व्हिडिओच्या माध्यमातून आणि ज्या ठेवीदार जे शिष्टमंडळ गेलं होतं त्यांना आश्वासित करून 21 तारखेला पेमेंट सुरू करणारच आहे हे सांगून, परंतु पेमेंटची लिमिट मात्र असणार आहे हे देखील यावेळी त्यांनी सांगितलं आहे. नेमकं आता 21 तारखेपासून किती पेमेंट हे ठेवीदारांना मिळेल हे पाहणं महत्त्वाचं आहे.